मित्रांनो नमस्कार. आज ज्या विषयावरती मी भाष्य करणार आहे तो विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे उमेद. ज्या उमेदचा जन्म खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये दोन हजार अकरा साली झाला होता, बरोबर आहे सर?
बरोबर.
आणि अकरा नंतर उमेदचा मेन मोटो आणि उद्देश हाच होता, महाराष्ट्रामध्ये रिसेंटली उमेदला महाराष्ट्रातील चौऱ्याऐंशी लक्ष कुटुंब कनेक्टेड आहेत, बरोबर आहे?
बरोबर.
आणि उमेदमध्ये असंख्य सारे कर्मचारी आहेत, प्रामुख्याने महिला मोठ्या प्रमाणात आहेत. यवतमाळचा जर आपण एकंदर विचार केला तर यवतमाळमध्ये साधारणतः एकशे तीस ते एकशे चाळीस कर्मचारी आहेत आणि तीन हजार कॅडर आहेत. आणि उमेदचा मेन मोटो हाच आहे की ग्रामीण भागातील महिलांचं दारिद्र्य दूर करणे आणि सगळ्या महिलांना शाश्वत उपजीविका प्रोव्हाइड करणे. पण उमेदच्या दोन तीन वर्षाचा जर आपण एकंदर विचार केला तर कुठलाही राज्य सरकारनं त्यांच्या न्याय मागण्या पूर्ण केल्या नाहीत. उमेदच्या कर्मचाऱ्यांचं, महिलांचं असं म्हणणं आहे की उमेद हा पंचायत राज विभागाच्या माध्यमातून एक स्वतंत्र विभाग व्हावा. त्या अनुषंगाने दिनांक अकरा डिसेंबरला नागपूर येथे जवळपास महाराष्ट्रातील एकूण पाच लाख महिलांचा प्रचंड मोठ्या ताकदीचा मोर्चा हिवाळी अधिवेशनामध्ये होणार आहे. माझ्यासोबत महिला व कर्मचारी संघटनेचे राज्याचे विभागीय अध्यक्ष रिस्पेक्टेड सारंग आगरकर सर आहेत. सर, काय सांगाल, कशा संदर्भात हा मोर्चा आहे?
महत्वाचे आमची जे अकरा डिसेंबर पासून जो आम्ही नागपूर येथे हिवाळी अधिवेशनमध्ये जो मोर्चा करत आहे, तर या मोर्चामध्ये जे आम्ही तीनच मागण्या घेऊन प्रामुख्याने पुढे जातोय, त्यातली एक प्रमुख मागणी अशी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साठ हजार हे कॅडर आहे जे उमेदमध्ये काम करतात, जे गाव पातळीवर काम करतात, तर यांना आरोग्य विमा असो किंवा त्यांचा आपण हे म्हणतो ना टर्म टर्म लाईफ इन्शुरन्स सारखं त्यांना मिळावं, यासाठी आपण एक आपली प्रमुख मागणी आहे.
हम्म. ओके, हां. हम्म.
दुसरं जे आहे दोन हजार मार्च दोन हजार सव्वीस नंतर अभियान बंद होणार याची अशी बतावणी आहे किंवा एक संभ्रम आहे कर्मचाऱ्यांमध्ये किंवा बंद होणार, फेज टू येणार, बऱ्याचशा गोष्टी.
एक सूचना आहे, मार्गदर्शक सूचना.
तर याच्यामध्ये आमचं असं म्हणणं आहे की बा एक्झॅक्ट काय आहे आणि अभियान कधीपर्यंत आणि कर्मचारी हे अठ्ठावन्न वर्षापर्यंत कार्यरत असावे, कारण अभियानामध्ये दहा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिक किंवा पाच वर्षापेक्षा जास्त कार्यकाळ काम केलेले, जे सगळं काही जीवनातलं मेन उमेदीचा जो काळ आहे जीवनातला तो उमेदला दिलेला आहे.
ओके, हां हां,
तर असं वेळेवर जर मार्चमध्ये यांना अनएम्प्लॉयमेंटचा सामना करावा लागत असणार तर परिवाराचं काय, यानं काय, सगळा स्टाफ डिमोटिवेट होऊन गेलेला आहे या विषयामुळे. आणि ह्या दोन तर प्रमुख मागण्या आहे.
ओके.
तिसरी मागणी जी आहे ती मी याच्यातच चुकून सांगितलं गे सांगितलं गेली माझ्याकडनं की उमेद हे कायम ठेवायचं आहे, एक सेपरेट विभाग असावा उमेदचा, हे आमची एक मागणी त्यामध्ये आहे.
हम्म, हम्म, हम्म. माझ्यासोबत यवतमाळमध्ये कार्यरत असलेला रिस्पेक्टेड स्नेहा खडसे आहेत. काय सांगाल मॅम, कुठल्या नेमक्या महत्त्वाच्या मागण्या घेऊन दिनांक अकरा डिसेंबरच्या मोर्चामध्ये आपण सहभागी होतात?
आताच माझ्या सहकाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे अकरा डिसेंबरपासून आम्ही जो हिवाळी अधिवेशनावरती अ, मो- मोर्चा करत आहोत, जवळपास महाराष्ट्रातल्या पाच लाख महिलांचा मोर्चा जो आहे तो आमचा नियोजित आहे. आमच्या मु- मुख्य मागण्यांपैकी एक मागणी म्हणजे की आमचा स्वतंत्र विभाग झाला पाहिजे. उमेद ग्रामीण भागातल्या महिलांच्या संपूर्ण उत्थानासाठी काम करते, त्यांच्या शाश्वत उपजीविकेसाठी काम करते आणि याचे जे सकारात्मक अ, परिणाम आहेत अ, हे दिसत आहेत, अ, सकारात्मक परिणाम दिसत आहेत. त्याच्यामुळे अ, उमेद अभियानासंदर्भात एक एकतीस मार्च दोन हजार सव्वीस नंतर अ, काय भूमिका राहणार आहे शासनाची, अ, संपूर्ण सी आर पी संदर्भात काय भूमिका राहणार आहे, उमेद अभियान याच्यापुढे कोणत्या पद्धतीने चालणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की महाराष्ट्रातल्या ज्या उमेदमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांनी आपला उमेदीचा जो काळ या अभियानासाठी दिलेला आहे त्यांच्यावरती श- शासनाकडनं नाउमेदीची वेळ अ, आली नाही पाहिजे, ही आमची मुख्य मागणी आहे. याच्याकरता आम्ही स्थानिक पातळीवरती जे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे सन्माननीय खासदार महोदय आहेत, आमदार महोदय आहेत, त्यांना आम्ही आमच्या परीने निवेदनं दिलेले आहेत आणि आमच्या मागण्या ज्या आहेत त्यांनी अधिवेशनामध्ये प्राधान्याने अ, ठेवाव्यात आणि त्याच्या संदर्भात सकारात्मक निर्णय घ्यावा याच्याकरता आमचे प्रयत्न सुरू आहेत. आणि अ, प- याच्यानंतर अ, मोर्चाच्या दरम्यान सुद्धा आम्हाला अ, सकारात्मक यश येईल याच्यासाठी आम्ही खूप आशादायी आहोत.
मित्रांनो, ह्या होत्या स्नेहा खडसे आणि विभागीय अध्यक्ष संघटनेचे सारंग आगरकर सर. थांबतो, पंढरी पाठे, यवतमाळ.